मन बहलाने के लिए गालब, ये ख्याल भी अच्छा है.
पाटील घराणं पुढे जाऊ नये म्हणून काही अदृश्य शक्ती काम करतीये का?
आता हे षडयंत्र मोडून काढणं हे महत्त्वाचं आहे, ह्याचा बदला घेणं महत्त्वाचं आहे.
आता काँग्रेसच्या नेत्यांना उघड उघड तुमचा प्रचार करता येत नाहीये.
खरी लढत ही भाजप विरुद्ध काँग्रेसचा विचाराचा विशाल पाटील अशीच आहे.
तुमच्या प्रचाराला बडे नेते कोण कोण येणार आहे?
किती त्यातले मनाने येतात, किती ईर्ष्येने येतात, किती कुणाची जिरवायला येतात, किती कुणाला संपवणं येतात.
काँग्रेसची जी एकगट्टा मतं आहेत ती सगळीच्या सगळी तुम्हाला पडतील का?
विशाल पाटला अन्याय होतोय की वसंतदादा घरावर अन्याय होतोय ह्यासाठी आम्ही लढलेलो नाही.
सांगलीच्या वसंतदादा पाटलांच्या आपल्यावरती भरपूर उपकार आहेत, त्याची परतफेड केली पाहिजे असं वाटत नाही का?
मला वाटतच नाही माझ्यावर कारवाई होईल.
तुम्ही उमेदवारी मागे घ्यावी म्हणून इतरांनी कुणी प्रयत्न केले का? मातोश्रीवरून वगैरे फोन आला होता का तुम्हाला?
त्यांचा विजय साजरा करावा उमेदवारी मिळण्याचा, हा त्यांचा शेवटचा विजय आहे.
ही जागा आपल्याकडे खेचून आणण्यासाठी काँग्रेसचे नेते कुठे कमी पडायला लागलेत का?
साहेब, कमी तर आम्ही पडलो आहे, त्यात काही शंका नाही.
नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आणि इथं तिरंगी लढत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Chandrahar Patil, भाजपकडून संजय काका पाटील आणि काँग्रेसचे अपक्ष म्हणून लढत असलेले विशाल पाटील, ज्यांना आता लिफाफा हे चिन्ह मिळालेलं आहे. अशी अनेक मीडियाही पाहत होती किंवा अनेक कार्यकर्ते पाहत होते की ते आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील, पण तसं काही झालेलं नाही. ते आपल्या लढाईवरती ठाम आहेत. त्यांच्याशीच आपण बोलणार आहोत. दादा, प्रचार कसा सुरू आहे?
चांगला सुरू आहे प्रचार. हा निवडणुकीपुरता नसतो.
बर
आपण मागची निवडणूक झाली, पराभूत झालो, दुसऱ्या दिवशीपासून प्रचार सुरू झाला आहे.
बर
हा आमचा पारंपरिक लढा आहे, त्यामुळे तो ताकदीनंच लढला पाहिजे.
बर बर
आता शेवटचे जे दिवस आहेत ते लोकांना फक्त आपलं चिन्ह पोचवणं, विचार लोकांकडे आधीच पोचलेले आहेत, चिन्ह पोचवणं एवढंच काम आहे.
बर बर
आणि खूप चांगला प्रतिसाद, अगदी पारंपरिक आमच्याबरोबर नसलेले लोकंसुद्धा खूप मोठ्या संख्येनं आमच्याकडे वळत आहेत, हे बघून आनंद वाटतो.
बर. दादा, तुम्ही गावोगावी जाऊन फेस टू फेस प्रचार करताय. कुठं कार्यकर्त्यांची फळी कमी पडतीये का, की एकट्यावरती सगळी धुरा आलेली आहे? जर काँग्रेसमधून ही जागा लढली असती तर अख्खी काँग्रेसची ताकद तुमच्या पाठीशी असती. आता काँग्रेसच्या नेत्यांना उघड उघड तुमचा प्रचार करता येत नाहीये, काँग्रेसचे कार्यकर्तेही आता अडून तुमचा प्रचार करतायत, असं काही परिस्थिती आहे का?
हे पण मी नेहमी सांगतो, हे जे बंड आहे हा काय माझा बंड नाही आहे. हे बंड हे काँग्रेस पक्षाचं बंड आहे आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात लोकं आहेत आणि ही सगळी ताकदीनं माझ्या मागे उभी आहेत. त्यामुळे मला कुठेही त्रास होताना दिसत नाही. 600, 600, 700 गावं आहेत, खूप मोठी महानगरपालिका आहे, वॉर्ड आहेत, गल्ले आहेत, बिल्डिंग आहेत. एवढ्या मोठ्या परिसरात अपक्ष म्हणून लढणं हे सोपं नाही आहे. जर लोक आज उतरत आहेत तर ते काँग्रेसच्या विचाराशी बांधील लोक आहेत म्हणून ते रस्त्यावर उतरले आणि काम करतायत.
दादा, हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो, मात्र 2019मध्ये ही जागा गेली स्वाभिमानी शेतकरी संघटनेला, 2024मध्ये ही जागा गेली शिवसेनेला. आघाडीमध्ये असताना 2019 पासून ही दोन्ही वेळाला ही जागा काँग्रेसला मिळत नाहीये. यामुळे ही जागा आपल्याकडे खेचून आणण्यासाठी काँग्रेसचे नेते कुठे कमी पडायला लागलेत का?
साहेब, कमी तर आम्ही पडलो आहे, त्यात काही शंका नाही.
बरं.
19ला ही जागा जात होती त्यावेळी चूक केली, आपण स्वाभिमानीच्या चिन्हावर लढायला तयार झालो, त्यामुळे काही कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यांनी बोलवूनही दाखवलं आणि त्याचा परिणाम की निवडणुकीत आपल्याला अपयश आलं. त्याच्यामुळे कदाचित ह्या वेळेला जास्त रेटा झाला का, ह्याच्या सगळ्यामागे काहीतरी षडयंत्र असेल आणि ते षडयंत्र काँग्रेस एक संघ लढते, विश्वजित कदम साहेब, आम्ही सगळे एक संघ लढतोय, त्यांचे नेतृत्व आम्ही सगळ्यांनी मान्य केले, ते सुद्धा कुणाला आवडलेलं नसल्यामुळे षडयंत्र असू शकेल.
बरं.
आता हे षडयंत्र मोडून काढणं हे महत्त्वाचं आहे, ह्याचा बदला घेणं महत्त्वाचं आहे आणि हा बदला हाच असू शकतो की ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची ताकद ही दाखवून देणे आणि तेच आता आम्ही करतोय.
बरं. तुमच्यासमोर दोन उमेदवार आहेत, Chandrahar Patil आहेत आणि संजय काका पाटील आहेत. त्यांच्या प्रचारासाठी बडे नेते यायला लागलेत, यायला सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस असो, संजय राऊत असो, उद्धव ठाकरे असो, तुमच्या प्रचाराला बडे नेते कोण कोण येणार आहेत?
हे पहा, एकतर माझ्याविरुद्ध 19 उमेदवार आहेत, संजय पाटील त्यातले एक आहेत, Chandrahar Patil पण आहेत आणि अपक्ष उमेदवार आहे.
बरं.
खरी लढत ही भाजप विरुद्ध काँग्रेसचा विचाराचा विशाल पाटील अशीच आहे.
बरं.
एकंदरीत तुम्ही पाहिला तर कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील निवडून येऊ नये ह्यासाठी हा प्रयत्न चाललेला आहे आणि ती पूर्ण फौज फाटा ॲम्युनिशन हे ह्या ठिकाणी वापरलं जाणार, हे दोन्हीकडनं वापरलं जाणार आणि ते अशा पद्धतीने वापरलं जाणार की ते मलाच टार्गेट होईल, हे आम्हाला अपेक्षित होतं. बडा नेते किती येतात, किती त्यातले मनाने येतात, किती ईर्ष्येने येतात, किती कुणाची जिरवायला येतात, किती कुणाला संपवणं येतात, तरी सगळ्यात मोठं जर कोण असेल तर ते आहे जनता आणि जनतेचं पाठबळ माझ्या मागे आहे. मी जनतेचा उमेदवार आहे, त्यामुळे ह्या येण्या जाणाऱ्या नेत्यांशी ह्याची काळजी मी जराही घेत नाही.
दादा, तुम्ही म्हणालात की 2019 पासूनच, पराभवाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आत्ताही तुम्ही इच्छुक होता, जागा वाटपाच्या बैठका सुरू होत्या हे तुमच्या कानावरती येतच होत असेल. मग असं काय घडलं की तुम्ही कुठं कमी पडलात की ही जागा काँग्रेसकडे आणता आली नाही? यंदा तरी ही जागा काँग्रेसला आणता आली असती. तुम्ही इच्छुक आहात हे आधीपासूनच सगळ्यांना माहिती होतं.
बघा, आज मी उमेदवार म्हणून उभे काँग्रेसचा नाही पुढे येऊ शकलो, ह्याचा अर्थ मी काँग्रेसवर काहीतरी बोलायचं अशी परिस्थिती नाही आहे.
बरं.
पक्षाने त्यांच्या सेंट्रल इलेक्शन कमिटीमध्ये माझा अर्ज मंजूर केलेला माझं नाव अप्रूव्ह झालेलं जाहीर करायच्या यादीत ते येऊन पडलं होतं. आघाडी झाल्या झाल्या ते नाव जाहीर होणार होतं. त्यामुळे कुणाला नावं ठेवण्याचं कारण नाही. पक्षात आम्ही कमी पडलो नाही. आता पक्ष कदाचित त्यांच्या आघाडी धर्मात त्यांना अडचण असल्यामुळे कुठेतरी कमी पडला असेल. आता ते का, कशासाठी, कोण एवढं प्रभावी पडलं, आता ह्या गोष्टी आता बोलण्यात काय अर्थ नाही. आता निवडणूक लागली आहे, 10 दिवसात मतदान आहे, त्याच्यावर आपल्याला जास्त लक्ष केंद्रित करावं लागेल.
ठीक आहे दादा, मागचं सोडून द्या. पण आता इथून पुढे काय झालंय की नाना पटोले यांनी अहवाल तयार केलेला आहे, दिल्लीच्या वरिष्ठांकडे अहवाल पोहोचलेला आहे तुमच्यावरती कारवाई करण्यासंदर्भातला. तुमच्यावरती कारवाई झाली तर तुमचा पुढचा डिसिजन कसा असणार आहे?
हे बघा, मला वाटतच नाही माझ्यावर कारवाई होईल. मी काँग्रेस पक्षाच्या विरोधात गेलेलो नाही. काँग्रेस पक्षाचा सांगली लोकसभा मतदारसंघात कुठलाही उमेदवार नाही आहे. मी अर्ज भरलेला काँग्रेस पक्षाकडनं नेहमीप्रमाणे अर्ज भरला होता. AB form मिळालं नाही आणि माझा फॉर्म आता अपक्ष म्हणून राहिलेला आहे.
बर.
मी पक्षाचाच कार्यकर्ता आहे, पक्ष वाढीसाठीच काम करतो आणि माझ्या ह्या निवडणुकीमुळेच ह्या जिल्ह्यात पक्ष बळकट होत आहे. आमचा इतिहास आहे काँग्रेस पक्षाबरोबर राहण्याचा, माझा आहे, आमच्या घरच्यांचा आहे, आजोबांचा आहे. सातत्याने यश काँग्रेस पक्षाला आमच्या घरामुळे मिळालेलं आहे आणि पुढेही मिळत राहणार. त्यामुळे कुठली कारवाई होईल अशी मला वाटत नाही. हो, इतर आघाडीतले इतर पक्ष ही मागणी करतात, का करतात ह्याच्या मागचं राजकारण हे जनतेला कळलेलं आहे. कुणाला टार्गेट करायला लागलेत, काय करायला लागलेत, कुणाला सोय व्हावी म्हणून करायला लागलेत, हे लोकांना कळते.
बर.
खरं तर त्यांनी आता त्यांचा विजय साजरा करावा उमेदवारी मिळण्याचा, हा त्यांचा शेवटचा विजय आहे. ह्याच्या पुढे सांगलीत त्यांना यश मिळणार नाही हे समजून त्यांनी आता हा पूर्णपणे विषय थांबवावा. आम्ही ताकदीने लढतोय, भाजपला आम्ही पराभूत करतोय. फक्त तुमच्या कुठल्या तरी स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक इगोसाठी हा आता विषय ताणत त्यांनी बसू नये अशी मी इतर घटक पक्षांच्या नेत्यांना विनंती करतो.
दादा, तुम्ही म्हणताय की तुमचं बंड हे काँग्रेसच्या विरोधात नाहीये, शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात आहे. याचा अर्थ आता या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार नाहीये, शिवसेनेचा उमेदवार आहे. म्हणजे काँग्रेसची जी एकगट्टा मतं आहेत ती सगळीच्या सगळी तुम्हाला पडतील का, की महाविकास आघाडीचा धर्म म्हणून ती मतं पण चंद्रहार पाटलांना जातील?
मी पुन्हा सांगतो, माझं बंड हे कुणा विरोधात नाही आहे. माझं बंड हे काँग्रेसच्या अस्तित्वाचं बंड आहे, हे भाजपच्या विरोधात बंड आहे.
बर.
शिवसेना ह्या मतदारसंघात खूपच कमी अस्तित्व ठेवते, ही वस्तुस्थिती आहे, ती त्यांनीही मान्य केलेली आहे.
बर, बर.
पण ह्या आघाडी धर्मात कुणाला नावं ठेवणं किंवा माझ्या ह्या निर्णयामुळे इतर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना त्रास होणं ही माझी हेतू नाही आहे. म्हणून आम्ही प्रचंड संयम बाळगलेला आहे. आम्हालाही बोलता येते, आम्हालाही शिवसेनेच्या नेतृत्वावर बोलता येते, त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांच्या काय चुका झाल्या ह्या बोलता येतील.
वसंतदादांच्या घराचे, त्यांच्या घराचे संबंध, आम्हीच्या घराने त्यांच्या घराला केलेली मदत, त्यांच्या पक्षाला केलेलं सहकार्य, ह्या सगळ्या गोष्टीवर आम्ही बोलू शकतो. बोलण्यासारखं खूप काही आहे. पण माझी बंडखोरी ही काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे माझ्या बंडखोरीच्या वेळेला काहीतरी माझ्याकडनं बोललं जावं ज्याच्यामुळे इतर 48 मतदारसंघात, इतर 47 मतदारसंघात काँग्रेसच्या आघाडीला कुठे नुकसान व्हावं ही माझा हेतू नाही. आणि शिवसेनेने कळावं की सातत्याने वसंतदादांच्या विरोधात किंवा वसंतदादांच्या विचाराच्या विरोधात, घराविरोधात बोलणं करून तुम्ही इतर सर्व पक्षांचे, म्हणजे काँग्रेसच्या आघाडीतल्या ह्या महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांचे उमेदवार अडचणीत आणताय. आम्ही खूप संयम बाळगलेला आहे, त्यांनीसुद्धा ते पाळावं आता आणि ह्या सगळ्या उमेदवारांना निवडण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. जो सांगलीचा विषय आहे, सांगलीचा विषय क्लिअर आहे. भाजपला आम्ही पराभूत करतोय. आम्ही काँग्रेसचे आहोत, आम्ही काँग्रेसचेच राहणार.
दादा, माध्यमांच्या माध्यमातून तुम्ही सांगायचा प्रयत्न करताय की वसंतदादा पाटील यांनी काँग्रेससाठी काय केलं, किती आमदार निवडून आले, त्यांनी जो आकडा गाठला होता त्याच्यानंतर काँग्रेसच्या इतर नेत्यांना तो महाराष्ट्रामध्ये आकडा गाठता आला नाही विधानसभेमध्ये, हे तुम्ही सांगताय. काँग्रेसच्या इतर नेत्यांना माहिती नसेल का की हा सगळा विचार करून ही सांगलीची जागा ही काँग्रेसला दिली पाहिजे, काँग्रेस सांगलीच्या वसंतदादा पाटलांच्या आपल्यावरती भरपूर उपकार आहेत, त्याची परतफेड केली पाहिजे, असं वाटत नाही का?
हे पहा, आम्ही काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे पक्षाला हे वाटणं स्वाभाविक आहे की पक्षासाठी हे काही त्याग करतील आणि ती आमची परंपरा आहे आणि आम्ही 19ला दाखवले सुद्धा. ज्यावेळी त्यांना हा पक्ष त्यांच्या आघाडी धर्मासाठी इतर पक्षाला ही जागा सोडावी लागली त्यावेळी त्या पक्षातनं उभा राहायची विनंतीसुद्धा आम्ही मान्य केली. आम्ही जे काय होईल ते सहन करतो, आम्ही पक्षासाठी काम करतो. आता विशाल पाटला अन्याय होतोय की वसंतदादा घरावर अन्याय होतोय ह्यासाठी आम्ही लढलेलो नाही. वसंतदादा घरावर अन्याय होत नव्हता, त्यांना वाटलं विशाल पाटलांवर अन्याय होतो, त्यांना राज्यसभा देऊया, विशाल पाटलावर अन्याय दूर होईल आणि कदाचित तो वैयक्तिक पातळीवर दूरही झाला असता. हे माझ्या स्वार्थासाठी नाही आहे, हे स्वार्थ काँग्रेस पक्षाचा आहे. त्यांना वाटत असेल की असं केल्यामुळे विशालला आम्ही प्रोटेक्ट केलं, विशालची आम्ही काळजी घेतली. आणि परवा डॉक्टर विश्वजित कदम साहेब बोललेही, खूप तळमळीने बोलले की विशालनी राज्यसभा घ्यावी, त्याला अन्याय होऊ नये, त्याच्यावर खूप अन्याय झाला असं त्यांना वाटत होतं. ते काय चुकीचं नाही. पण मी माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा माझ्या अन्याय होतो म्हणून काय ते माझ्या पदरात पाडून घेण्यासाठी इथला पक्षाचा बळी मी देऊ शकत नाही. त्यामुळे मी पक्षाला तेच सांगितलं, तुम्ही माझी काळजी घेत असाल पण पक्षाची काळजी घ्यायची माझी जबाबदारी. हा पक्ष उभा करण्यात आमच्या कुटुंबांचं खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्य ह्या पक्षाच्या माध्यमातून वसंतदादांनी मिळवून दिलंय आणि त्यामुळे ह्या पक्षाची ह्या ठिकाणी अधोगती झालेली आम्हाला पाहवत नाही आणि म्हणून आम्ही लढतोय. आणि ह्या पूर्ण पक्ष संघटना, पक्षाचा प्रामाणिक प्रत्येक मतदार हा आमच्या पाठीशी राहील ह्याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
दादा, हे तुमचं बंड काँग्रेसच्या विरोधात नाही, परंतु महाविकास आघाडीच्या विरोधातलं, एका उमेदवाराच्या विरोधातलं तुमचं बंड आहे. तुम्ही प्रयत्न केलात का की चंद्रहार पाटलांनी उमेदवारी मागे घ्यावी यासाठी प्रयत्न केलात का, की तुम्ही उमेदवारी मागे घ्यावी म्हणून इतरांनी कुणी प्रयत्न केले का? मातोश्रीवरून वगैरे फोन आला होता का तुम्हाला?
हे पहा, माझा जो संपर्क आहे तो माझ्या पक्षाशी असतो. त्यांचा संपर्क त्यांच्या त्यांच्या इतर पक्षाच्या नेत्यांशी असतो आणि त्यांनी इतर उमेदवाराशी बोलत असतात. मी प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या, इच्छुक उमेदवाराच्या संपर्कात येण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
बर.
आम्ही त्यामुळे कुठलीही बातचीत त्यांच्याशी केलेली नाही. माझा संपर्क माझ्या जिल्ह्याचे नेते, आमचे नेते विश्वजित कदमांशी सातत्याने होता. ते शेवटपर्यंत माझ्यासाठी प्रयत्न करत राहिले, पक्षाशी भांडले आणि त्यामुळे मला समाधान आहे, आमच्या कार्यकर्त्यांना समाधान आहे की डॉक्टर विश्वजित कदम एवढ्या पद्धतीनं भांडलेत आमच्यासाठी.
बर.
संपर्क होता, पण तो माध्यमातून होता, थेट संपर्क नव्हता.
बर. बर. तुमचे प्रतिस्पर्धी म्हणजे Chandrahar Patil सोडून, कारण त्यांना तुम्ही प्रतिस्पर्धी मानत नाही आहात, तुमचे प्रतिस्पर्धी संजय काका पाटील आहेत, त्यांनी म्हटलंय की मी भावाचाही पराभव केलाय, तुमचाही पराभव केलाय, पुन्हा तुमचा पराभव करण्यासाठी मी तयार आहे, या मैदानात मागे मात्र घेऊ नका, असं काहीतरी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं. त्या चॅलेंजला तुम्ही काय उत्तर दिलाय का?
हे एक म्हण आहे, म्हणजे कविता आहे, दोहाब आहे की मन बहलाने के लिए गालिब ये ख्याल भी अच्छा है. गालिब यांची एक लहान कविता आहे. म्हणजे तुम्हाला बरं वाटावं, तुम्हाला रात्री झोप लागत असेल असं स्वप्न बघून की मी निवडून येईन, विशालला पाडले एकदा, मी पुन्हा पाडीन, तर चांगली गोष्ट आहे, अभिनंदन आहे काकाचं. त्यांनी निवांत ह्या मुद्द्यावर झोपावं. ह्या निवडणुकीत त्यांचा पराभव अटळ आहे.
बर.
काही जरी त्यांनी केलं तर ही सीट त्यांना घावत नाही.
बर. काका, दादा, एक शेवटचा प्रश्न. प्रश्न असा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळू नये म्हणून किंवा पाटील घराणं पुढे जाऊ नये म्हणून काही अदृश्य शक्ती काम करतीये का?
नाही, माहीत नाही, असू शकेल ना. त्यामुळे आता आज कुणावर कोण काय केलं हे जनता समजते, आपल्याला सांगायची गरज नाही. आणि माझी थांबायची तयारी आहे, माझ्या नशिबात जे असेल ते मी सहन करीन, मला काय त्यात काळजी वाटत नाही. पण आज पक्ष अडचणीत आल्यावर आम्हाला उठावं लागलं आणि जी कोण लोकं असतील आणि त्यांनी सावध राहावं की कारण ह्या वेळेला निश्चित ह्या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या विचाराचा माणूस निवडून येतोय, विशाल पाटील खासदार होणार आहेत आणि मग जे कोण असतील त्याचा समाचार अगदी बरोबर पद्धतीने घेतला जाईल.
त्यांना तुम्ही चॅलेंज देता?
नाही, मी चॅलेंज देत नाही. मी खासदारांनाच ॲक्च्युअल चॅलेंज दिलं. मी खासदारांना चॅलेंज हेच दिलं होतं की खरोखर त्यांची एवढी ताकद आहे, मला म्हणतात पळ काढू नको, मी तर काढलेलं नाही. त्यांनी मला तिकीट मिळू नये, मी उभारू नये ह्यासाठी प्रचंड प्रयत्न केले, हे जगाला माहीत आहे, तरी मी आज मैदानात आहेत.
बर.
त्यांना मी चॅलेंज दिलं होतं. त्या चॅलेंजचं काय झालं त्यांना विचारलं पाहिजे. म्हणजे मला ते म्हणतात की तुम्ही पळू नका, पळू नका, म्हणजे मी पळलो नाही, पळलो मी आलो, लढतोय. तुम्हाला मी चॅलेंज दिलं होतं की तुमच्यात हिंमत असेल तर ह्या पक्षाचं कवच सोडा आणि तुम्ही मैदानात अपक्ष म्हणून या आणि काय होते ते बघा. पण त्यांनी ते मान्य केलं नाही. ते बिचारे घाबरले आणि कुणाचा तरी आधार घेऊन आता ते लढायचा प्रयत्न करतायत.
त्यामुळे त्यांचा पराभव अटळ आहे आणि इतर कुणाला चॅलेंज द्यायचं मला कारण नाही. मी माझ्या अस्तित्वासाठी लढतोय, माझ्या पक्षाच्या अस्तित्वासाठी लढतोय आणि त्या लढाईत जर मला कुणाला अंगावर घ्या लागेल, शिंगावर घ्या लागेल तर मी घेईन.
दादा धन्यवाद. प्रचाराच्या गडबडीतही तुम्ही आम्हाला थोडासा वेळ काढून मुलाखत दिली. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सांगली लोकसभा मतदारसंघातलं तुमचं ॲनालिसिस कसं आहे, गणित कसं आहे, कोण गुलाल उधळेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.